Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मी आहे सूरज आणि आज आम्ही परत चाललो आहे कारंजाला. तर कारंजाला आज कॉम्पिटिशन आहे आणि उद्या पण कॉम्पिटिशन आहे. तर दोन्ही कॉम्पिटिशन मी एका ब्लॉगमध्ये दाखवतोय आणि माझ्यासोबत आहे मिस्टर अल्ताफ. मिसेस कहाँ गई आपकी?
मिस मिसेस पता नहीं, मिस हो गई गाइस.
मिस हो गई. <laughs> हा.
और आज मैं सूरज भैया को स्वर्ग पहुंचाने वाला हूँ इस गाड़ी से.
नाही बाबा, मी याला गाडी नाही देत. आणि मी उभा आहे समृद्धी हायवेच्या मागे, नाही माझ्या मागे समृद्धी हायवे आहे. तर आम्ही सर्वात पहिले इथून जातो आहे तळेगाव, तळेगाववरून सरळ औरंगाबाद हायवेनी कारंजा. तर भेटूया समोर. येस, गाडी झालेली आहे आमची पंक्चर, बट आम्हाला माहितीच नाही पडलं ट्यूबलेस आहे म्हणून.
या माणसाले मी ना सांगितलं हवा कमी आहे, ऐकते का या माणूस?
आमलो मी म्हटलं चला चालते म्हटलं आता.
या माणूस ऐकते का कधी?
मग आता झटके जास्त लागत होते म्हणून मी म्हटलं चेक करावं म्हटलं हवा. पण दोन पंक्चर निघाले, दोन. ऐसा घ्या रे बा खिडा. ह्या एवढा मोठा खिडा गेला बा. हा, ह्या एवढा मोठा खिडा.
मेरे छोड़ना मत, दबा के फोन मारो.
पोहोचलोय मी कारंजाला. तुम्ही बघा, हे जे मागे दिसतंय ना, हे ऑडिटोरियम आहे आणि तिथे स्टेज आहे. तर जातोय आणि माझा डान्सला थोडा खूप उशीर आहे म्हणून मी एकदम आरामात करतोय सगळं. बघूया कोण कोण आलाय. तर हा पोरगा दिसतोय, मागच्या वेळेस कोण बनला होता? लावणीवाला पोरगी बनला होता. आता तू काय बनला? आता पोरगी बनला की पोरगा बनला?
पोरगा बनलेला आता.
आता पोरगा याने घातलाय.
झाला आमचा डान्स.
यांच्या झाडाला आंबे लागलेले आहेत.
काही बोलता,
थोडे आंबे.
कुछ भी बोलते हो यार. पता है क्या गाइस, इन पे
हिंदी बोल, हिंदी नाही, सॉरी मराठी बोल.
माहित आहे का तुम्हाला गाईस, यांना ना काही काही जे आलं तोंडात ते बोलून देतात.
देख देख, झूम कर रहा हूं.
बट ते लोक लहान आहे, त्यांना काही बोलता काय?
आता उनके टीचर्स ने वो लगवा दिए तो अपन क्या बोलेंगे.
ए बाळा, हे काय आहे रे?
झिंगाला.
झिंगालाला.
तुम्ही कुठल्या क्लासमध्ये आहे सर्व? फोर्थ. कुठला डान्स केला तुम्ही? झाडांचा. हे बंदर आहे नाही झाडावर बसते. दिसून राहिलं माणूस.
भाई, कालू भाई आ
कशाने आले तुम्ही?
आम्ही इथं आलो तर घेऊन जाणार, तसं खाली जाणार नाही.
कशाने आले म्हटलं?
आम्ही ऑटोने आलो, आमचा हेलिकॉप्टर डल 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 डल.
ऑटोने आले. आज हे लोक ऑटोने आले हेलिकॉप्टर घेऊन. ऑटोने हेलिकॉप्टर कसं होते म्हटलं?
हमारे कालू भैया
अरे उरण खटोला.
उडते का तुमचा ऑटो?
अरे वा, म्हणून पण लवकर पोहोचलो आम्ही पाणी पावसाचं.
सस्पेन्शन आहे का यार?
आप मजे कैसे है?
आणि हे त्यांची टीम आहे, छोटे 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 छोटे. येस. आज कितवा प्राइज घेणार आहे?
आज पहिलंच घेऊ.
पहिलंच घेऊन जातो म्हणते आज. <laughs> ऐकतच नाही म्हणते. <laughs> इथे स्पेशल फक्त देशभक्ती गीत चालते आणि थोडं ट्रॅडिशनल. तर मी तेरी मिट्टी सॉन्ग घेतलं आहे आणि एखाद्याला उधार मागितलंय, दे बा म्हटलं, पण हे छोटं होतंय, त्यांनी सिलाई केली होती, तर आता ते सिलाई तोडणार आहे मी आणि मग ते घालतोय मी ते करून. त्यात अल्ताफचे फॅन आता डायव मारेल. अल्ताफचा डान्स झालाय, सब चालले घरी. <laughs> अल्ताफ का डांस हो गया, सब घर जा रहे हैं अब. ये देखो, ये सब अल्ताफ के फैन है. अल्ताफ का डांस देख लिया, अब सब घर जा रहे हैं.
So thank you so much my performance guys.
कारंजामध्ये अल्ताफ famous.
Guys मुझे फॉलो कर लेना बस.
बाप्पा सगळे अल्ताफले भेटायला. अरे बाप, अरे बापरे, अरे अरे बापरे, अल्ताफ फेमस.
कल 25 है, कल बाईपास में सिमरन होटल सबने आना. हाँ, अल्ताफ सर की
अल्ताफचा बाउल. आज कोणता डान्स करणार आहे? गोविंदावाला डान्स. हो हो, पण इथे अलाउड नाही ना गोविंदा म्हणून. मग चालतंय. आज गोविंदाचा डान्स करणार आहे. अजून किड्स मध्ये पहिला प्राइज घेऊन जाईल आज. थोडीशी भूक लागली होती म्हणून आम्ही आता कचोरी खातो. आणि कैसा हुआ मेरा डांस?
अच्छा हुआ, लेकिन जज पूरे.
जज इंटरनेशनल है तो बोल नहीं सकते अपन, बट ठीक है, उनको भी हल्का हल्का समझता है. तो देखते हैं अभी रिजल्ट क्या लगता है. और शायद शायद नहीं, कल भी कंपटीशन है, तो हम लोगों को शायद रुकना पड़ेगा यहाँ पे, तो अपन आज रुक जाते हैं.
और पता है क्या, आज प्राइस भी कंबाइन होगा.
हाँ, प्राइस तर हे लोक टायच करते. आता आम्ही बस कचोरी खातो आणि इथे थांबणार आहे आज रात्रभर इथे आणि उद्याची कॉम्पिटिशन करेल आणि मग परत मग रात्री निघणार आम्ही 10-11 वाजता.
माझ चनन झंकारले मुनी स्त्री रूप भुलवी नटरंग नटरंग नटरंग.
पाऊस थांबायचं नाव नाही घेऊन राहिलं. आतमध्ये कॉम्पिटिशन संपलेली आहे आणि इथे खूप पाऊस चालू आहे सकाळपासून एकदम. तर आता रिझल्ट लागणार आहे, बघूया काय होतंय रिझल्ट मध्ये, है ना? हा.
आपल्या इथे हजर झाला.
इथे घासलंय माझे पाय. अजून कुठे घासलंय? फक्त इथेच घासलंय. एक घंटा झालेला आहे, अजून प्राइस डिस्ट्रीब्युशन व्हायचं आहे. बसलेलो आहे मी वाट बघत. बघा समोर काय चालू आहे तर बघा, इथे सगळे बसलेले आहे आणि वाट बघत आहे. तर कधी होते काय माहिती. आणि जेवायचं पण बघावं लागणार, कुठे जेवण करायचं. तर चला आता ह्या परत गाणं म्हणतो म्हणते.
बक्षीस वितरणाला थोडासा विलंब होत आहे,
हा,
तेव्हा आपल्या मनोरंजनाची धुरा पुन्हा मी माझ्या हातात घेतो.
परत गाणं म्हणताय आणि गाणं चांगले म्हणतात, बट आता बोर होऊन जातं. आता आमची कॅपॅसिटी झाली आहे, आम्हाला प्राइज दे दो और हमको निकलना है यहाँ से.
द्वितीय क्रमांक जाते Suraj dhanuskar.
तर दुसरं प्राइज भेटलेलं आहे आणि दुसऱ्यामध्ये फायदा हा होता की पहिलं प्राइज जे होतं ते टाय गेलेलं आहे आणि ते जे कॅश प्राइज होतं दोघांना डिवाइड केलं आहे, तर त्यामध्ये माझा फायदा झालेला आहे सेकंडमध्ये. तर हा ब्लॉग इथेच संपतोय आणि ठीकठाक कॉम्पिटिशन होती. आणि मी आज जो केला होता डान्स फ्रीस्टाईल होता, ऑन स्पॉट, फक्त गाणे एडिट केला, then माझ्या बॉडीतून जे निघालं ते परफॉर्म केलं फ्रीस्टाईल आज. तर आज सेकंड भेटलाय. तर बघूया, असंच नेक्स्ट तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये भेटत राहा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Yes, bye.